नमस्कार. काल झालेल्या वडकी येथील मैदानावर बकासूर आणि बावऱ्या यांना एक नंबर मिळवण्यात यश आलेले आहे. श्री दत्त जयंतीनिमित्त वडकी येथे ओपनचे पारंपरिक मैदान भरवण्यात आले होते आणि या मैदानावर सर्व टॉपचे बैल हजर होते. तर या मैदानात विशेष म्हणजे हे मैदान अतिशय पारदर्शक झालेले आहे आणि नियमानुसारच हे मैदानाचे नियोजन करण्यात आले आणि दिवस होताच तर हे मैदान पूर्ण झालेले आहे आणि फायनलला अंधार पडण्या अगोदर सगळे काही व्यवस्थित या मैदानावर आपणास पाहावयास मिळाले. मित्रांनो, या मैदानावर एक नंबर बकासूर आणि बावऱ्या यांना मिळालेला आहे. तर दुसरा नंबर मिळालेला आहे तो म्हणजेच सुंदर आणि गुरु हे दोन नंबरचे मानकरी ठरलेले आहेत. पुढे येणाऱ्या पुसेगावच्या मैदानासाठी ही तयारी समजावी. हे पुसेगाव मैदानावर टेलरच असे आपण समजूया. यामध्ये मथुर थोड्या फरकामध्ये सेमीमधून बाहेर पडला. त्यानंतर भारत आणि सर्जा यांनाही थोड्या फरकाने अटीतटीमध्ये हार पत्करावी लागली या मैदानावर. परंतु पुढील मैदानावर म्हणजेच पुसेगाव मैदानावर हे बैल नक्कीच चांगली कामगिरी करतील. बैलगाडा क्षेत्र हे हार जीत यामध्ये असतेच. कधी हरणार तर कधी जिंकणार यामध्ये काही विशेष नाही. तर पुढे येणाऱ्या पुसेगावच्या मैदानावर जे अपयशी बैल ठरलेले आहेत ते नक्कीच विजय प्राप्त करणारच आहेत.
म्हणजे बागड सुद्धा या मैदानावर होता.
तर बागडने सुद्धा चांगली कामगिरी केलेली आहे. जरी एक नंबर मिळवता आला नसला तरी तोही लय वेगात धावत होता या मैदानावर. त्यानंतर मथुर आणि कॉकटेल यांचा पैरा होता. ते गट क्रमांक 4मध्ये धावत होते आणि चांगल्या फरकाने त्यांनी गट क्रमांक 4मध्ये विजय प्राप्त केलेला होता. परंतु सेमीमध्ये खूप अटीतटीची लढत झाली आणि सेमीमध्ये त्यांना हार पत्करावी लागली आणि येथूनच मथुर आणि कॉकटेल हे बाहेर पडले. मथुर आणि कॉकटेल यांचा पैरा बऱ्याचशा मैदानांवर आपण पाहिलेला असेल. चांगल्या वेगाने धावणारी ही जोडी आहे, परंतु यश आणि अपयश हे असतेच. एक दिवस अपयशसुद्धा स्वीकारावे लागत असते. तर दुसऱ्या मैदानावर नक्कीच मथुर आणि कॉकटेल चांगली कामगिरी करतील. त्यानंतर सुंदर आणि गुरु, सुंदर आणि गुरु हे सुद्धा चांगले धावले. मित्रांनो, आपणास विशेष म्हणजे याबद्दल सांगत आहे, की जर बकासूरला बावऱ्याचा पैरा नसता तर कदाचित सुंदर आणि गुरु यांना एक नंबर मिळालेला असता. या मैदानावर बकासूरला चांगला पैरा मिळाला म्हणूनच त्याला एक नंबर करणे हे शक्य झाले. इतर मैदानांवर आपण पाहिलेच असतील की बकासूरला हा चांगला त्याच्या क्वालिटीचा म्हणजेच त्याच्या एवढा पळणारा बैल भेटत नाही, म्हणून बऱ्याचशा मैदानांवर त्याला हार पत्करावी लागली. परंतु या मैदानावर त्याला चांगला पैरा मिळाला, म्हणजे शेवाळे आबांचा बावऱ्या आणि बकासूर ही जोडी अतिशय चांगल्या प्रकारे या मैदानावर धावत होती आणि शेवटपर्यंत धावली म्हणून एक नंबर मिळाला. नाहीतर दुसरा बकासूरला पैरा असता तर एक नंबर हा सुंदर आणि गुरुला गेला असता. नंतर सर्जा आणि भारत यांचा पैरा होता. भारत आणि सर्जा हे दोनही बैल चांगले पळणारे बैल आहेत, परंतु खूप अटीतटीची लढत आपणास पाहावयास मिळाली ती सेमी 7मध्ये. यामध्ये सर्जा आणि भारत यांना माघार घ्यावी लागली आणि सेमीमधून बाहेर पडावे लागले. मित्रांनो, दत्त जयंतीच्या या वडकी येथील मैदानावर सर्व टॉपचे बैल होते आणि या बैलांमध्ये अतिशय अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळाल्या आणि ह्याच लढती आपणास येणाऱ्या पुसेगावच्या मैदानावर पाहावयास मिळणार आहेत. पुसेगावच्या मैदानावरील हे टेलरच समजावे, हेच बैल असणार आहेत आणि कदाचित पैरेसुद्धा हे असू शकतात. थोडाफार बदल होईल, परंतु पैरे हे 80% आत्ता आपण पाहिले वडकीच्या मैदानावर हेच पैरे असण्याची शक्यता आहे. आत्ता मित्रांनो, बकासूरबाबत बोलायचे झाल्यास तर बकासूर सासवड फाटीवर पडलेला होता आणि त्याच्या पायाला थोडी दुखापत झालेली होती, खरचटले होते. त्यानंतर तो मुंबईला बिनजोडमध्येही गेला आणि तेथेसुद्धा त्याला थोडा फरकच जाणवला, कारण पब्लिक खूप होती आणि कोणीतरी बाटली तेथे टाकली राजाच्या पायावर आणि ती बाटली एक अडथळाच झाला आणि पब्लिकसुद्धा खूप अंगावर आली. त्यानंतर येथे बकासूर आणि राजाची हार झाली बिनजोडमध्ये. ही हार मान्य केली, परंतु बकासूर हा काहीतरी कारण असल्याशिवाय हारत नाही. आणि मित्रांनो, त्यानंतर आता हे मैदान आले आणि या मैदानावर बकासूरने पुन्हा एकदा दाखवून दिले आहे आणि पुन्हा एकदा बकासूर फॉर्ममध्ये आलेला आहे आणि तो ऐन वेळेला आलेला आहे, कारण पुढे येणारे पुसेगावचे मैदान आहे आणि जो बैल या मैदानावर फॉर्ममध्ये आहे तो बैल पुसेगावच्या मैदानावर सुद्धा फॉर्म दाखवू शकतो. मित्रांनो, या मैदानावर सर्वात मोठी खंत राहिली असणार ती सर्जा आणि भारत. सर्जा आणि भारत हे फायनलपर्यंत तरी जाणे आवश्यक होते असेच सर्व बैलगाडा प्रेमींना वाटत असेल, परंतु ते तसे झाले नाही. आत्ता नाही दुसऱ्या मैदानावर तरी सर्जा आणि भारत हे फॉर्म नक्कीच दाखवतील आणि येणाऱ्या पुसेगावच्या मैदानावर भारतसुद्धा असणार आहे आणि सर्जासुद्धा असणार आहे. तर सर्जाचा पैरा मथुर असे बोलले जाते. आत्तापर्यंत तरी सर्जा आणि मथुर हे पळणार पुसेगाव मैदानात अशी चर्चा आहे. तर पुढे पाहूया नक्की काय आहे ते समजणारच आहे. त्यानंतर बकासूर आणि शंभू यांच्या पैऱ्याची चर्चा हल्ली सध्या चालू आहे, परंतु आपणास पुसेगावच्या मैदानावरच समजणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.